पोलीस मुख्यालयातून रन फॉर युनिटी रॅली, महिला सुरक्षा आणि सायबर जनजागृतीवर भर. राष्ट्रपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहर पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य रॅलीमध्ये पोलीस दलासह बीटीएस, एसआरपीएफ आणि कारागृह विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयापासून या रॅलीला उत्साहात सुरुवात झाली. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत हा उपक्रम देशभर साजरा करण्यात येत आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश केवळ राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणे इतकाच मर्यादित नव्हता, तर सामाजिक जनजागृती करणे हा देखील होता. विशेषतः महिलांवरील वाढते अत्याचार आणि सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी समाजात जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. याशिवाय अंमली पदार्थांच्या धोक्यांविषयी देखील प्रबोधन करण्यात आले. एक भारत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला बळकटी देत हे गुन्हे कसे रोखता येतील आणि त्यापासून स्वतःचा बचाव कसा करता येईल, यावर रॅलीच्या माध्यमातून संदेश देण्यात आला. पोलीस अधीक्षकांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर पोलीस मुख्यालयापासून रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली बारापत्थर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, पाच कंदील, कराचीवाला खूंट, झाशी राणी चौक आणि टॉवर बगीचा मार्गे पुन्हा पोलीस मुख्यालयात पोहोचली, जिथे तिची सांगता करण्यात आली. या उपक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते, ज्यामुळे हा जनजागृतीचा कार्यक्रम यशस्वी झाला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त धुळे पोलिसांतर्फे तसंच PTS, SRPF आणि जेल या प्रशासनातर्फे आपण एक मोठी रॅली काढण्यात आली. त्याचा मुख्य उद्देश होता की महिलांसंबंधी जे गुन्हे होतात त्याचा अवेअरनेस वाढवण्याबद्दल, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात सायबरचे गुन्हे देखील घडत आहेत, त्याच्यामध्ये जागृती समाजामध्ये व्हावी यानिमित्त आम्ही ही रॅली काढण्यात आलेली होती. त्याचा उद्देश आहे की हे गुन्हे आपल्याला कशा प्रकारे कमी करता येतील, या अनुषंगाने ही रॅली आज काढण्यात आली होती.